नमस्कार, मी प्रतिभा. योग संजीवनमधील हस्तसंचलनचा प्रकार तिसरा आज आपण पाहणार आहोत. शरीर पूर्ण शिथिल आहे, संथ श्वसन चालू आहे. शयनस्थितीमधून हा तिसरा प्रकार आज आपण करणार आहोत. दोन्ही हात सावकाश बोटावरती घ्यायचे आहेत एकमेकावरती, एक तळवे एकमेकावरती ठेवा. सावकाश हात वर उचलायला चालू करा. सावकाश हात वर उचला. सावकाश हात वर उचलत डोक्याच्या दिशेने पाठीमागं न्यायचे आहेत. खूप छान. पाठीमागे घ्या. सावकाश पाठीमागे नेऊन खाली टेकवण्याचा प्रयत्न करा. सावकाश. पाठीच्या कण्याला ताण जाणवते, त्याकडे लक्ष द्या. ढिल्लं सोडा सगळे स्नायू. सावकाश खाली टेकवण्याचा प्रयत्न करा. आता या स्थितीत दोन्ही हाताची पंजे बाजूला करा, बाजूला करा. सावकाश दोन्ही हात बाजूने गोलाकार फिरवत शरीराजवळ आणून ठेवायचे. सावकाश आपल्या शरीराजवळ आणून ठेवा. पूर्वस्थितीला आणायचे, पूर्वस्थितीला आणा. सावकाश हात पूर्वस्थितीला आणायचे. सावकाश. धन्यवाद. आता आपण पुढच्या भागामध्ये पदसंचलनचे प्रकार पाहणार आहोत. धन्यवाद.